मी अशोक प्रभाकर गडे, संकल्प एंटरप्रायजेस या स कंपनीचा प्रोप्रायटर. मी सुरू कर व्यवसाय सुरू करण्यासाठी या केळीपासून काय बनवता येतं याचा अभ्यास केला आणि अभ्यास करून मी एक नियोजन केलं आणि हा केळीवर प्रक्रिया म्हणजे केळीचं आयुष्य कसं वाढवता येईल या हिशोबाने मी त्याचा अभ्यास करून मी त्या उद कामाला लागलो. या हा उद्योग निवडण्याचं कारण असं आहे की आमचा जळगाव जिल्हा हा केळीसाठी जगात प्रसिद्ध आहे. जगाच्या केळी उत्पादनापैकी एकूण सत्तावीस एकोणतीस टक्के उत्पादन फक्त एकटा जळगाव जिल्हा घेतो आणि प्रति हेक्टरी पासष्ट टन हाही उच्चांक आहे जगामध्ये. मग रॉ मटेरियल, कच्चा माल आम्हाला सहज उपलब्ध आहे आणि दुसरीकडे केळीमध्ये भ भरपूर पौष्टिक व्हिटॅमिन्स, मिनरल्स आहे. केळी ही बहु पौष्टिक आहे. त्यासोबत केळीमध्ये केळी ही सहज उपलब्ध आहे आणि सहज पचणारी आहे. मग असं असल्यावर सुद्धा केळीचं मार्केट हे एकदम फ्लक्च्युएशन मार्केट आहे आणि शेतकऱ्यांना लाचारी पत्करावी लागते की ज्यामुळे त्यांचा माल सडतोय, पैसे मिळत नाही आहे, अशा अनेक समस्या शेतकऱ्यांच्या होत्या. आणि मग मी याच्यावर मार्ग काढण्याचा विचार केला आणि मार्ग काढून काढण्याचा विचार करून मी सी एफ टी आर आयकडे ट्रेनिंग घेतलं. सी एफ टी आर आयकडे ट्रेनिंग घेऊन फूड प्रोसेसिंग कसं करता, त्याच्यावर त्याचं आयुष्य कसं वाढवता येईल याचा या या ह्याचं प्रशिक्षण घेऊन मी या उद्योगात आलो. या उद्योगात मी जरी हे सहज असलं तरी मी या उद्योग करताना मला अनेक अडचणी आल्या. मी पहिल्यांदा खादी ग्रामोद्योग मंडळाकडे गेलो, पण खादी ग्रामोद्योग मंडळाकडे हा कार्य उद्योग त्यांच्या कार्यकक्षेत येतो का नाही हीच अडचण होती. आणि के दुसरी अडचण अशी होती की केळी हे फळ आहे का नाही हेही अजून कोणाला माहीत नाही नव्हतं. आणि मग मला त्या अडचणी यायला लागल्या. त्या अडचणी सोडवता सोडवता मला दोन हजार साल आलं. दोन हजार साली मी परत खादी ग्रामोद्योगकडे आलो, परंतु अडचण तीच होती की उद्योग हा उद्योग का त्यांच्या कक्षेत येतो किंवा नाही. मग मी थोडंसं थांबलो आणि दोन हजार दहा साली P M E G P या योजनेअंतर्गत मी प्रस्ताव खादी ग्रामोद्योगला दिला आणि खादी ग्रामोद्योगकडून तो मंजूर झाला. मंजूर झाल्यानंतर मला स्टेट बँकेने दहा लाख रुपये कर्ज मंजूर केलं. दहा लाख रुपये कर्ज कर्ज मंजूर झाल्यानंतर कर्ज मंजुरीचं पत्र दिलं, प्रस्ताव माझा कंप्लीट झाला. मी मिटकॉनतर्फे म्हणजे खादी ग्रामोद्योगने आयोजन केलेल्या ट्रेनिंग प्रशिक्षण मी तिथे घेतलं. एक महिन्याचं ट्रेनिंग घेतलं. एक महिन्याचं ट्रेनिंग घेतलं. मीन व्हाईल स्टेट बँकेने मला फक्त पैसे जमा केले आणि मी माझं जे अपूर्ण काम होतं ते पूर्ण केलं. काम सुरू केलं. छो मोठ्या मशिनीची ऐवजी छोट्या मशिनरी घेतल्या आणि ते माझं काम सुरू केलं. हे सुरू करत असताना मग वे वेगवेगळे प्रयोग करायला लागलो. वेगळे प्रयोग करत असताना माझ्या असं लक्षात आलं की मी केळीमध्ये खूप काहीतरी करू शकतो. हे करत हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी केळीवर प्रक्रिया करून मी केळीची टॉफी बनवली, मी केळीचा पापड बनवला, केळीचा लाडू बनवला, केळीचं पीठ बनवलं, केळीचे जाम बनवला, केळीची जेली बनवली. असे सात आठ प्रकारचे पदार्थ बनवले. आणि हे बनवत असताना परत माझ्या डोक्यात एक आलं की केळीपासून आपण जर बिस्किट बनवलं तर लहान मुलांना पौष्टिक आहार, आदिवासी बंधूंना पौष्टिक आहार हा सहज उपलब्ध होऊ शकेल. आणि मग मी त्या दृष्टीने मी प्रयत्न केला आणि प्रयत्न करून मला बनाना बिस्किट हे बनवण्यात यश आलं. यश आल्यानंतर मी त्याचं पॅक पॅकेजिंग केलं, यश आलं. अशा प्रकारचं बिस्किट बनलं. माझं बिस्किट अशा प्रकारचं बनल्यानंतर मी त्याचं पॅकिंग केलं, लहान पॅकिंग, हे मोठं पॅकिंग, असे दोन प्रकारचं सध्या पॅकिंग आहे. आणि हे पॅकिंग सध्या मी मार्केटमध्ये लॉन्च केलेले आहे. नुकतंच परवाच्या दिवशी खादी ग्रामोद्योग मंडळाचे मुख्य अधिकारी बिमला मॅडम यांच्या हस्ते दुबईला मी केळीचे बिस्किट, केळीचे चिप्स, केळीचा चिवडा असं जवळपास दहा किलो माल मी येथून पाठवलेला आहे. त्यावेळेला उपमुख्य अधिकारी जगताप सर, मला सांगायला निश्चित आनंद होईल आणि अभिमानही वाटतो की मला नुकतंच खादी महा भारत सरकारकडून या माझ्या केळीच्या बिस्किटाला पेटंट प्राप्त झालेलं आहे. आणि पेटंट प्राप्त झाल्यामुळे माझी इमेज वाढली आहे, खादी ग्रामोद्योगची इमेज वाढलेली आहे आणि आमच्याकडे लोकांना लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोनही बदललेला आहे. माझ्याकडे फक्त पेटंट आहे एवढं असं नाही आहे, माझ्याकडे खादी ग्रामोद्योगचं रजिस्ट्रेशन पण आहे, माझं बारकोड आहे, मी ट्रेडमार्क केलेलं आहे, माझ्याकडे जी एस टीचं सर्टि मी जी एस टीची नोंदणी केलेली आहे आणि उद्यम सर्टिफिकेट भारत सरकारकडून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी आता जेम पोर्टलला पण मी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ओ एन डी सी हा भारत सरकारचा जो नवीन उपक्रम आहे त्या उपक्रमात सुद्धा मी सहभागी झालेलो आहे. निश्चितपणे भारत सरकार, खादी मंडळ आपल्या छोट्या उद्योजकांना उत्तम संधी उपलब्ध करून देत आहे आणि उ-, उ-, उत्तम संधी उपलब्ध करून, अ, त्यांची ग-, तुमच्या रोजगार निर्मिती करत आहे आणि रोजगार निर्मिती करून राष्ट्राची उन्नती साधली जात आहे. निश्चितच ही अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून मला सुद्धा खादी ग्रामोद्योग मंडळ तसंच भारत सरकारचा सुद्धा अभिमान वाटतो. हे माझे प्रोडक्ट आहे. बनाना बिस्किट हे प्र-, पॅकिंग केलेलं आहे आणि हे लूज म-, हे आधी पॅकिंग आधी तयार केलेलं, तयार करून मग असं पॅकिंग कर-, केलं जातं. या पॅकिंगमुळे प्रोडक्टला एक इमेज तयार होते, प्रॉडक्टची इमेज तयार होते. यावर फूड लायसन, याच्यात असलेले ॲनालिसिस रिपोर्ट, याच्यामध्ये तुम्ही या जे पैसे आम्हाला देता आहे त्या पैशाच्या मोबदल्यात आम्ही तुम्हाला काय देतो आहे, पौष्टिकता किती देतो आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती कंझ्युमरला आम्ही देतो. याच्यावर लिहून लिहिलेलं आहे आणि ते लिहिलेलं असल्यामुळे आम-, कंझ्युमर हा सहजरित्या हा हे प्रॉडक्ट घेतो. तसंच आमच्या केळीचे चिप्स आहे. केळीचे चिप्स आम्ही सहा सात फ्लेवरमध्ये तयार करतो, पण मात्र फ्लेवर हे कस्टमरने जर डिमांड केली तरच आम्ही देतो, अन्यथा आम्ही देत नाही. चिवडा आहे, केळीचा चिवडा पण आहे आमचा, केळीचा लाडू आहे. माझा उद्योग आता व्यवस्थितरित्या सुरू व्हायला लागलेला आहे.
तुम्ही अगोदर शेती करत होता, केळीची शेती करत होता.
हो, मी हो आधी आता ही जी माझी जी केळीची हे आहे, अ, केळीचं उत्पादन आहे, या केळीला मी ऑर्गॅनिक केळीमध्ये माझी शेती ऑर्गॅनिक केलेली आहे. मी एक दोन हजार दहापासून ऑर्गॅनिक शेती करतो आणि ऑर्गॅनिक शेतीमध्ये मी केळीचं उत्पादन घेतो. यासोबत माझ्यासोबत शंभर शेतकरी जुळलेले आहे आणि ते शंभर शेतकरीसुद्धा आम्हाला आमचं उ-, केळीचं ऑर्गॅनिक केळीचं उत्पादन घेतात आणि त्याच्यामुळे आम्हाला ऑर्गॅनिक केळीचा कच्चा माल हा सहज उपलब्ध होतो. याकरता आम्ही शेतकऱ्यांना एक्स्ट्रा भाव म्हणजे साधारण वीस ते पंचवीस टक्के एक्स्ट्रा भाव देतो की ज्याच्यामुळे ते आम्हाला केळीचं ऑर्गॅनिक केळी ही विश्वासाने देत आहे. त्यासोबत आम्ही फार्मर प्रोड्युसर कंपनी सुरू केलेली आहे. O V innovation and export farmer producer company ही कंपनीसुद्धा आम्ही सुरू केलेली आहे. आम्ही शेतकऱ्यांचा गटसुद्धा तयार स्थापन केलेला आहे आणि या माध्यमातून आम्ही सदा सर्वदा सर्वोत्तम असं उत्पादन सामान्य माणसाला कसं मिळ देता येईल हे याच्या या प्रयत्नात असतो. आणि या प्रयत्नात असून आम्ही आम्ही स सहज त्यांना कमी पैशामध्ये चांगलं उत्पादन, चांगलं पौष्टिकता असलेलं उत्पादन आम्ही कसं देऊ देऊ शकतो याचा आम्ही विचार करत असतो आणि तो विचार करत आम्ही आमचं उत्पादन वाढवतो आहे. उत्पादन आज आम्ही साधारण अडीच ते तीन टनापर्यंत पोहोचलेलो आहे. त्याचं आज आणखीन आम्ही एक्सपान्शन करणार आहोत आणि एक्सपान्शन करून अजून मोठ्या प्रमाणात आमचं केळीचं बिस्किट पट भाव हा मिळणार आहे आणि त्यांचे आयुष्य हे त्यांचं जीवन हे उंचावणार आहे. स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग त्यांचं जे आहे ते वाढणार आहे आणि ते वाढल्यामुळे शेतकरी सुखी होणार आहे हे निश्चित आहे. पण शेतकऱ्यांनी त्याच्यासाठी प्रक्रिया करणं आणि प्रक्रिया शिकणं हे महत्त्वाचं काम त्यांनी केलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांना आपल्या मुला मुलांना आपल्या मुलांना त्यांनी प्रशिक्षण क द्यावं आणि प्रशिक्षण देऊन त्यांनी मुलांकडून आपलं उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करावा. निश्चितच त्यांना नव्याण्णव आणि शंभर टक्के मी गॅरंटी देतो की त्यांचं उत्पादन हे वाढलंच पाहिजे.